नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते श्री पसा प्रसाद साबळे पाटील हे असताना मुक्काम पोस्ट वडूत, तालुका जिल्हा सातारा, हे आता सातारसाठी लोडिंग चालू आहे. लोकल लोडिंग म्हणलं तरी चालेल, कारण आपली ही जी नर्सरी आहे ती महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नर्सरी आहे, शाहूवाडी तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे. पण आपला जो माल आहे तो सर्व ऑल महाराष्ट्रभर जातो, त्यामुळं सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे आहे तर हे लोकलमध्ये आपल्याला मोडतंय. आणि असंच ही लोकलसाठी साताऱ्यासाठी आपली ही गाडी लोडिंग करायची चालू आहे. आणि बघू शकतोय आता साबळे पाटलांचा आपण केशर आंबा असेल, लिंबू असेल, तसेच बाकीची जांभळ आहे त्यांची ती भरलेली आहे. आणि त्यानंतर आता नारळ लोडिंग चालू आहे. आता असताना मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे आणि बघू शकतोय दीड वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षातच उत्पादन चालू होतंय. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात आणि सात ते आठ महिन्यात तोडलं तर आपल्याला हा पाण्यासाठी नारळ, आणि आठ ते बारा महिने आपण जर बारा महिन्यानंतर तोडला तर आपल्याला ह्याच्यात खोबरं तयार होतंय. पातळ सालीचं जरी असलं तरी हे खोबरं तयार होतंय, त्यामुळं ह्या जातीला टू इन वन नारळ म्हटलं जातंय. आता साबळे पाटील जे आहेत त्यांचा एक चार दिवसापूर्वी फोन आला होता आपल्याला आणि त्यांनी रिक्वायरमेंट लिस्ट पाठवल्यानंतर काल आपण त्यांचं संध्याकाळी बुकिंग घेतलेलं आहे आणि आज रोजी लगेच एमर्जन्सी बेसिसवर हे लोडिंग घेतलेलं आहे. बघू शकतोय आता किरकोळ माल फक्त अर्धा टन माल घेऊन गाडी आपली ही सातारसाठी चाललेली आहे मित्रांनो. अशी फास्ट सर्व्हिस, खात्रीशीर रोपं, अनुदानला बिल, शासन मान्यता नर्सरी आणि लागवड पूर्व आणि लागवड पश्चात जे काय कन्सल्टिंग आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आपण आपल्या शेतकऱ्यांना देत असतो. ही आपली काही ठळक वैशिष्ट्य आहेत. नर्सरी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची खात्रीशीर फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर कलमं मिळतात. आता बघू शकतो आमचे तानाजी भाऊ आणि त्यांचे मित्र थप्पी मास्टर आहेत. भाऊ नमस्कार. ओके, अशा पद्धतीनं थप्पी मास्टर आहेत आणि आमची बाकीची टीम बघू शकताय. आता आमचे बनसोडे अण्णा,
नमस्कार.
यंग अँड अँग्री मॅन आमचे बनसोडे अण्णा आहेत. आता हे सेल्स टीममध्ये सिनियर सेल्समन म्हणून इथं काम करतात. आणि आपल्या गाडीचे चालक मालक साहिल पाटील, आता हे गाडीचे चालक मालक आहेत, एकदम ॲक्टिव्ह माणूस आहे. कालच नांदेडला जाऊन आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं ऑल महाराष्ट्र त्यांनी फिरून काढलेलं आहे मित्रांनो, कारण नर्सरी मोठी आहे, ऑल महाराष्ट्रात रोपं जातात. आता साठ हजार रोपं तयार होती, त्यातली फक्त एक दोन हजार रोपं शिल्लक राहिलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांना रोपं घ्यायची आहेत त्यांनी त्वरित रोपं घ्यायची आहेत, बुकिंग करायचं आहे. बुकिंगनंतर रोपं लगेच दिली जातात, कारण बुकिंग घेऊन आपण ठेवत नाही मित्रांनो. रोपं हाजीर तो वजीर असा प्रकार आहे. आता हा शाळ्याचा नारळ आहे, लावताना आपल्याला पंधरा बाय पंधरा झिगझॅग पद्धतीपासून ते अठरा बाय अठरा, वीस बाय वीस असा अंतर वेगवेगळ्या प्रकारे ठेवून लागवड करायची आहे. खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट पॉरेट, मोठं मीठ असं लावून झाडाची लागवड करायची आहे. आळवणी असेल दुसऱ्या आठव्या दिवशी, त्यानंतर न पंधरा दिवसाला फवारणी असेल, भुंग्यांसाठी ट्रॅपर लावायचे असतील, तसंच सहा महिन्यापर्यंत रिंग पद्धतीनं खतं असतील, त्यानंतर बेसल डोस असेल, तीन तीन महिन्याला आपल्याला नारळाला मीठ टाकायचं आहे. तर असं जे काही शेड्यूल आहे ते सर्व आपण बिलाच्या पाठीमागे लिहून देत असतोय. आणि तुम्हाला जर डिटेल माहिती हवी असेल तर आपले बरेचसे सल्ला मार्गदर्शनमधले जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. डेली आपले असे व्हिडिओ बनत असतात की ज्यामध्ये आपण कन्सल्टिंगचे पण भाग असतो. आता आंबा म्हटलं तर कल्टार सोडलं पाहिजे, छाटणी फवारणी कधी केली पाहिजे, लिंबू नारळ असेल तर त्याला भुंग्यांचा विषयी माहिती असेल, भुंगा लागू नये यासाठी किंवा लागल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, किंवा झाडाच्या फुलगळती फळगळती ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल सर्व डिटेल माहिती दिली जाते आणि आपल्याला सर्व हे कन्सल्टिंग मिळत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण डेली आपल्या अशा अपडेट मिळत जातात. आणि बघू शकतो आता हे साबळे पाटलांचं नारळाचं लोडिंग झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपण हापूस आंबा त्यांचा भरणार. आता केशर घेतलेला आहे, त्याचबरोबर त्यांनी हापूस पण घेतलेला आहे. तर आता आपण हापूस आंबा लोडिंग करणार आहोत. तर मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.